नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपण मस्त अशी छान अशी सोप्या पद्धतीची भाजी करणार आहोत, पनीर मटर. तर अगदी सोपी पद्धतीची रेस्टॉरंट टाईप ही भाजी येणार आहे. आपण जसं बाहेर खायला जातो पनीर, तर तशी तशा पद्धतीची आपण घरीच तशी तयार करणार आहोत. तर इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते आणि कांदे छान असे लांब लांब चिरून घेतलेले होते आणि थोडंसं कढईत, ही जी आहे लोखंडीची कढई आहे, त्या लोखंडाच्या कढईत थोडंसं तेल, चमचाभर तेल टाकलं आणि ते छान कांदे परतून घेतले. तस एका बाजूला आपण इथे एक टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे बघा कढईमध्ये कांदे छान परतून झालेले आहे. कांद्यांमध्येच आपण लसूण टाकून दिलेला आहे, थोडंसं जिरं टाकून दिलेलं आहे आणि ते सुद्धा ते कांद्यांमध्ये परतून. तर इथे टमाटे सुद्धा छान असे मऊसूद असे परतून घेतलेले आहेत त्याच कढईत. आपण आता ते सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि त्याच्यात थोडीशी को कोथिंबीर टाकलेली आहे मिक्सरमधून दळून. तरी इकडच्या एका बाजूला आपण इथे मटर घेतले आहे, थोडं गरम पाणी उकळतं ठेवलं आणि त्याच्यात उकळून घेतलेले आहे. तर आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण तयार झालेलं आहे. त्याच्या बाजूला आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईत आता इथे कढई ठेवली होती आणि त्याच्यात तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, दोन मोठा चमचा तेल टाकलेला आणि ते वाटण सगळं आपण याच्यात परतून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी आपण इथे वाटण सगळं परतून घेतलं आणि ह्या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर बघा असं वाटण सगळं आपण इथे परतून ठेवले, परतत आहोत आणि तेल सुटसतो ते वाटण छान असं परतून घ्यायचं आहे तेल. त्याच्यामुळे त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही, आपण त्याच्यात थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे वाटण करताना, तर ते पाणी आटून जात नाही तोपर्यंत आपण बघा आता त्याचा रंग बदललेला आहे आणि आता छान असं त्याला तेल सुटत आलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यात इथे आपण पनीर मसाला टाक, पनीर मटर मसाला घेतला होता, काळा मसाला घेतला होता आणि लाल मसाला आणि तिखट. तर आपण हे घरचेच मसाले घेतलेले होते आणि फक्त थोडंसं पनीर मटर मसाला जो होता तो त्याची चव येण्यासाठी आपण त्याच्यात टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बघा या ठिकाणी आणि हा मसालासुद्धा छान असा परतून घेणार आहोत आपण ह्या कढईमध्ये. आपण इथे छान असा हा मसाला परतून, तर इथे वाटाणे आपण थोडेसे वाफवून घेतले उकळत्या पाण्यातून आणि ते बाजूला काढून ठेवलेले आहेत. चाळणीमध्ये आपण हे बघा असे थोडेसे वाफवल्यामुळे ते त्याची साल थोडी निघते, म्हणजे तो शिजून गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ते मटर बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत आपल्या गॅसवर इथे पनीर आपण जे आहे हे वाटण आपलं तेल सुटसतो आपण छान असं भाजून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने त्याच्यात मसाला टाकलेला आहे आणि छान असं तेल सुटस तोपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत मंद आचेवर.
बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असं हे वाटण आपलं त्याला साईडने तेल सुटायला लागलेलं आहे, त्याच्यातलं पाणी कमी झालेलं आहे. आणि एका बाजूला गॅसवर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी परत आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, त्याच्यासाठी आपण पाणी गरम करून ठेवलेलं आहे. बघा मंद आचेवर आपण अगदी छान हळूवारपणे आणि पटकन होणारी आणि रेस्टॉरंट टाईप ही भाजी येणार आहे. आपण जसं हॉटेलमध्ये पनीर मटर खातो तर त्या पद्धतीने टेस्ट येणार आहे, अगदी छान. ते बघा असं छान असं तो मसाला आपला अगदी परत भाजला गेलेला आहे आणि आता आपण त्याच्यात हे गरम पाणी टाकणार आहोत. बघा या ठिकाणी आपण इथे हळूहळू हे थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत. गन गरम पाणी टाकून आपण इथे छान परत एकदा थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मसाला छान भाजून घेत आहोत. आणि अशा पद्धतीने भाजी जर केली तर पटकन होते. बघा अशी पटकन होते आणि आपल्याला जितका रस्सा लागतो तितका रस्सा आपण याच्यात टाकू शकतो. हे गरम पाणी आहे आणि ते आपल्याला जर त्याच्यात टाकले तर पटकन असं भाजीला उकळी फुटते. अशा पद्धतीने आपली भाजीचा जो मसाला आहे तो छान असा शेकला म्हणजे भाजला गेलेला आहे कढईमध्ये आणि छान त्याला असे बुडबुडे फुटलेले आहे. म्हणजे ही अशा फुटले की ती भाजीला छान अशी तरंग येत असते. तर बघा अशी छान अशी ही तरंग आलेली आहे. आपण अजून त्याच्यात पाणी टाकलेलं नाही आहे. इथे एका बाजूला आपण आता इथे पनीर घेतलेलं आहे. पनीरचे छान असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. बघा या ठिकाणी आपण इथे पनीरचे असे छोटे चौकोनी तुकडे तयार करून घेत आहोत. आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यात थोडंसं तिखट मीठ टाकून आपण पनीर शेकून घेणार आहोत. बघा एका बाजूला आता आपण इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तिखट मीठ टाका, माझ्याकडनं राहून गेलेलं होतं, आणि हळद टाकून आणि ते पनीरचे तुकडे जे आहेत ते आपण इथे भाजीमध्ये मटर आणि पनीर टाकलेलं आहे. आणि थोडासा रस्सा टाकायचं, टाकायच्या वेळेस तुम्हाला दाखवून दाखवून होते आपण जे गरम पाणी केलेलं होतं ते टाकलेलं आहे. पनीरला थोडंसं तिखट मीठ आणि हळद लावून कढईमध्ये असं छान असं परतून घेतलेलं आहे आणि छान अशी चविष्ट रेस्टॉरंट टाईप.